जमणार नव्हतं. तर ह्यांचा कार्य तर बघा आमचं शूट करून झालं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे होळी आणि ब्लॉग तुम्हाला लेट लेट बघायला भेटतील, कारण ऑलरेडी ते शूट केलेलं होतं आणि ते टाकण्याशिवाय मला पर्याय नव्हतं, कारण ते पेंडिंगला ठेवून काय करणार मी. तर सगळ्यात तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता मी आवरले, कामं राहिलीत माझी तशीच, फक्त घर वगैरे स्वच्छ करून झाडून पुसून सगळं करून झालं आहे माझं. आणि सोनूचं मला फोटोशूट करायचं आहे होळीचं, तर तिचं पण मी आवरले, तर तुम्हाला दाखवते. झालं असं होतं, तिच्याकडे दोन व्हाईट कलरचे म्हणजे आहेत ड्रेस, ते तिकडंच आहेत माझ्या सासरी, आणि हे गेलं होतं पण माझ्या लक्षातच नाही आलं की सांगायचं. आणि आता मी काय करू अर्जंटमध्ये, तर त्याच्याकडे तिच्या बड्डेची फ्रॉक होती व्हाईट कलरची, तर मी तिला ती घातली, तिचं आवरले. तर चला तिचा लुक दाखवते. आणि लहान मुलांचा मेकअप करणं म्हणजे बापरे, तारेवरची कसरत असती. तर कसं बसा मी तिचा मेकअप केला आहे. तर ते फोटो वगैरे असतील ना ते पण तुम्हाला मी पुढे टाकेलच. एडिट केले तर टाकेन, नाही तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकेन, कारण आता व्हिडिओ एडिट करू का फोटो एडिट करू हेच मला समजणार नाही. तर ह्या ब्लॉगमध्ये नाही टाकलं तर ने नेक्स्ट ब्लॉगमध्ये मला कमेंट करा की तो फोटो टाक म्हणून, तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकेन मी. तर सोनूचा मेकअप दाखवते तुम्हाला. चला, सगळा पसारा काढला होता फक्त आणि फक्त ह्यावाल्या मेकअपसाठी. तर आवरलं आहे मी सोनूचं. आणि ही तिच्या ह्या जी फ्रॉक आहे, थांब ना सोनू, काय म्हणतात, बड्डेची फ्रॉक, हां बड्डेची फ्रॉक आहे, तर तिला तीच घातली मी, तिचं आवरून पण झालं आहे. तर चला आता तिचा फोटो काढूया आणि जसं होतं आहे तसं मी एडिट करीन. सोनू कशी दिसते नक्कीच कमेंट करून सांगा.
मम्मी पण काय दिसते ते पण कमेंट करा.
हां, तर ह्यावाल्या बांगड्या पण घातल्या, त्या ते कलरफुल आहे, त्या छान आहे त्या. हां, तर चला काढूया फोटो. ना एक म्हणजे पहिल्या वर्षीचं तेवढं फोटोशूट नाही केलं, जशी ती दुसरं दुसऱ्या वर्षापासून मी तिचं फोटोशूट केलं होतं, घरीच केलं होतं बरं का, स्टुडिओमध्ये ह्याच्यामध्ये जाऊन नाही केलं, मी घरीच तिचा फोटो काढायची. तर ह्या वेळेस पण म्हटलं आहे आपल्याकडं सगळ्या गोष्टी, तर नको कशाला, तेवढ्याच आठवणी असतात, त्यामुळे म्हटलं काढूया. मागच्या दोन वेळेचं पण फोटो माझ्याकडे आहेत, ते पण तुम्हाला दाखवेल मी, इन्स्टा I डीला बघा, नाहीतर इथे पण दाखवेल मी. तर चला जास्त वेळ न लावता फोटो काढा, माझं बोलणं काही संपायचं नाही. मला ही फोटो तिचं काढून नंतर ना मला स्वयंपाक वगैरे बनवायचा, जो खूप पुरणपोळीचा असणार आहे, तर लेटच बनवणार आहे मी, असं पण संध्याकाळीच खाणार आहे. तर हे थोड्या वेळ बाहेर गेलं तर तर म्हटलं चला आपण आपला कार्यक्रम उरकून घेऊया. चला तर बघा आमचं शूट करून झालं आहे ना, तर कसं झालं आहे, मी करणार नव्हते बरं का, पण सोनू म्हणली की मम्मी चल ना आपण तुझी करूया. तिनं बघितलेलं ऑलरेडी रील्स बघितलेल्या, तर ते म्हणते त्यांच्या मम्मी कसे करतात आणि तुला काय होतं आहे करायला. तर झाले काढून, थोडेसे रील्स काढले, फोटो काढलं. तर चला आता यो पसारा आवरून ठेवते आणि मी माझ्या कामाला लागते. तर ह्यांच्यासोबत काढायचं पण हे अजून आलं नाही, तर तोपर्यंत सोनून कपडे काढून ठेवले बघा.
आणि आता मी म्हटलं कशाला काढायचं, पप्पासोबत आल्यानंतर आपण केलं असतं ना. तर म्हणते तू माझं थोडी काढतो, तुम्ही दोघंच काढणार, आता पण तू एकटीनं काढलंयस. कानातलं कुठं पडलं माझं, म्हणून साठी तिनं काढून ठेवलं. आणि आता हे काढून ठेवलं बरं का सोन्याचं मी, कारण पडूनच जातं असं खेळताना पिळताना, म्हणून साठी काढलं. म्हणजे नकलीच आहे तेच बरं आहे. हे ते तीनदा पडते सारखं सारखं. सगळं लब्बर काढून मांडलं तर पोरीनं. हे फोटो छान छान काढलं तर तुम्हाला बघायला भेटतं. फोटो एडिट केलं तर लवकर लवकर टाकेन, आणि नाही झालं तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा इन्स्टा I डीमध्ये बघायला भेटतं. तर जाऊ दे, चला आता मी घेते माझं आवरून. आज सगळा मेकअप उतरवते, कलर लावलेला हात पण सगळं घाण झालं तर.
मम्मा हे हे पण तू
चला कपडे घालते, नाही तिला नाही जास्त दाखवत नाही मी. लावलाय झालं असं तिला फास्ट आलं आणि तोपर्यंत कॅमेरा लावणं <laughs> जमणार नव्हतं. तर ह्यांचा कार्यक्रम झालेला आहे. सोनूला पण लावले आणि मी पण लावले. तर त्यांनी हेरलं होतं, थांबलं होतं खालीच.
कसं काय कसं खोलायचं पप्पा? सांगा ना, कसं खोलायचं? हं?
मागच्या वेळेसारखं बरोबर तावडीत घाललं. पिऊन घेतो आणि स्वयंपाकाला लागतो. अजून काही स्वयंपाक झाला नाही. आणि मी मोबाईल चार्जिंगला लावून नुकतीच हिला झोपवायला निघालो, तोपर्यंत गाडी वाजल्या. तर म्हटलं राहू दे कॅमेरा लावायचं, नाही तर राहिलं तर राहिलंच. अरे देवा, माझं तोंड कसं झालंय, लयच कलरनं लाल लाल हिरवं पिवळं सगळंच पडलंय. तर जाऊ द्या. तर आज आहे होळी आणि पुरणपोळी नाही बनवणार आम्ही, कारण कोणी खातच नाही आमच्यात. एकदा केली ना दोन तीन दिवस तसंच पडलेलं असतंय. मला तर आवडत नाही आहे. सोनूला एखादी खाल्ली तर नाही, म्हणजे एखादी म्हणजे एक दोन घास खाल्लं तर. आधी आवडत होती पण त्याची पण आता आवड कमी झाली आणि ह्यांना तर अजिबातच नाही आवडत. तर नैवेद्य वगैरे तिकडेच दाखवणार, त्यामुळं नको म्हटलं मग करायचं, कशाला शिल्लक राहायला नाच करायला. तर आम्ही बनवणार आहे पुरी भाजी. तर मी इथं बघा बटाटो आणि वाटाणा आणि मोड आहेत ना ते एकत्र शिजवून घेतले ना, तर त्याला हे करणार आहे, मॅशरनं बारीक करणार आहे. खालीच घेतलं आहे बरं का, कारण इतकं गरम होत होतं या की बसच. म्हणून म्हटलं चला खालीच घेऊनच करूया, कारण आता एवढं सगळ्याच्या पुऱ्या पण बनवायच्या ते मला. इकडं मळून पण ठेवलं आहे मी. तर चला आता हे बारीक करून घेते आणि मसाला वगैरे सगळं तयार आहे. तर तुम्हाला फोडणीला देताना दाखवते. तर तुमच्यासारखेच कमेंट असायचे की kajal थोडे रेसिपी पण दाखवत जा. तर चला म्हटलं आता काय ट्रायपॉड आलाय म्हणल्यावर रेसिपींना काय सुट्टी नाही आहे. तर आज आम्ही पुरी भाजी बनवत होतो, तर त्यासाठी भाजी तयार करायची चालली होती. तर मी बघा कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला होता. ग्रेव्ही बनवली नव्हती कारण हे ऑलरेडी पूर्ण असं घट्ट घट्ट असतं, त्यामुळे मोठाच कांदा चिरून घेतला होता आणि छान झालं होतं. तर पातळ रस्सा नव्हता बनवायचा, असा मध्यम बनवायचा, तर तेल तर भरपूर लागणार. तर ते भाजून झाल्यानंतर ना मी मोहरी टाकलं, हळद टाकलं आणि फक्त दोनच मसाले टाकले होते, जे म्हणजे गरम मसाला आणि एक पावभाजीचा मसाला होता ते, आणि जे लाल तिखट आणि आपला कांदा लसूण मसाला एवढं टाकूनच मी केलं होतं. आणि जर जर वे म्हणजे जे रोजचं जेवण बनवते का नाही त्यात पण फक्त मी एकच मसाला टाकते, ते म्हणजे गरम मसाला.
तर हे सगळं मॅश करून घेतलं होतं आणि ते मसाल्यामध्ये मिक्स केलं आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार होते. त्या आधी ते पाणी गरम करून घेतलं आणि नंतर मग टाकलं. खालच्या भाजीला पण चांगलं असं पाणी सुटलं होतं. मीठ मी अजून ॲड केलं नव्हतं, नंतर टाकणार होते, कारण ह्याला अजून फोडणी द्यायचं बाकी होतं. जे की मी तुम्ही बघितलं असेल लसूण आणि कोथिंबीर मी ह्याच्यात टाकलीच नाही आहे, तर मी नंतरनं ते नंतरनं तडका देणार होते. तर बघा इथं मी एक वाटी घेतली होती, त्यामध्ये सगळा लसूण आणि मी जे कोथिंबीर बारीक केली होती ना ते टाकलं आणि तडका लावून घेतला. इतकं छान लागतं ना असं वरनं टाकल्यानंतर ना, असं आधी टाकण्यापेक्षा नंतर टाकले ना टेस्टच वेगळी लागते. आणि खरंच भाजी इतकी भारी झाली होती ना की बसच. मी जर वेळेस असंच करते, मी मी पण असं नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. कपाटात आहे फिरवा ना. तर बघा इकडं भाजी झालेली आहे माझी आणि इकडं आता तेल ठेवलं आहे मी पुऱ्यासाठी. आणि मॅडमचा आमच्या सकाळ धरणं हा तिसरा ड्रेस आहे, आंघोळ करून सकाळचा वेगळा, म्हणजे आंघोळीच्या आधीच आंघोळ करून घातलेला वेगळा, नंतरनं फोटोशूटच्या टायमिंगचा वेगळा, नंतरनं तो चेंज केलेला दुसरा, आणि आता हा वेगळाच. मम्मीला जागवायचे का मारायचे?
हं?
हं? अशी. आणि हा पसारा वेगळा, आता पसारा नाही दाखवत, सगळं करून घेते ना मगच आवरते आता. तर आहे अजून टाईम, अजून उजेडच आहे, पण मी लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आणि जे राहिलं होतं ना का नाही तुम्ही आता भाजीला बघितलं तर ह्याच्यात थोडंसं वाटाणं आणि मोड्या होत्या ह्यात राहिलेल्या, तर मी ते सोनूला ह्याच्यात परतून दिलं आणि ती खाती आवडीने. छान झाले का? छान झाले ना? सोनूनं मेकअप बिकअप सगळा पुसून धुवून, ती नको घेऊ पाणी वगैरे धुतली, देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाला. आता आम्ही बसलो जेवायला. ए काय बघते, हिलाच माहीत नाही आहे है ना, मोबाईल बघत बसलेलं तिला काय माहीत नाही आहे. तर आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण या जेवायला. दाखवते एक मिनिट. भाजी बनवली, पुऱ्या बनवल्या त्या, आणि पापड बॉब्या सगळंच काय बनवले. इकडे कट करतात काकडी. लिंबू कुठं आहे? बारकी फोड करायची नव्हती का? बरं असू द्या. तर चला एवढंच आहे. भात काय बनवलं नाही तुम्हाला सांगते, कारण आमच्यातनं पांढरा भात कोणाला आवडत नाही, हिला पण आवडत नाही इतका असा, कधीतरी खाती, आणि ह्यांना तर आवडतच नाही. आणि मला आवडतो पण एकटीसाठी कुठं बनवू, त्यामुळे नाही बनवला. तर चला आता जेवतो आम्ही, मला भांडी घासायची ती. आणि व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. कॉल ऑलरेडी लय मोठा मोठा व्हिडिओ होत जातो, मग त्यात कट करून जो मला जे पाहिजे ते काय भेटत नाही. तर चला बाय बाय. तुम्ही काय मेन्यू बनवलं तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
वांग्याची चपाती बनवली भारी.
हां.
पोळ्या काय?
खात नाही आपण.
हां, आम्ही पोळ्या खात नाही, त्यांना सांगितलं. आम्ही पोळ्या कोणालाच आवडत नाही त्या. मला पण नाही आवडत, त्यांना पण नाही आवडत. आणि सोनूला कधीतरी आवडते, एक दोन घास नाही तर त्याच्यावर पण ती खात नाही. आधी तिला आवडायचं पण आता नाही आवडत. जाऊ दे, तुम्हाला सांगितले डबल डबल सांगाय नको. Bye bye. इथं माझ्या पुऱ्या सगळ्या लाटून झाल्या त्या, संपलाय सगळा गोळा. तर इथे एवढ्या झाल्यात आणि इथे एवढ्या झाल्या त्या. तर बस झाल्या आमच्या तिघांना किती लागतंय. मला तर नाही जास्त पुरी आवडत, जास्त तेलकट म्हणलं तर नकोच वाटतं मला. आणि हा सगळा पसारा मला आवरायचा. तुम्ही म्हणताल कशाला खाली घ्यायचं वरून, तर ना <laughs> गरमीनं हालत बेकार झाली एकतर, आणि उभं राहून अजूनच कसं तरीच होतं. त्यापेक्षा खाली घेऊन मस्त आरामात स्वयंपाक करायला बरा, त्यामुळं खाली घेतलं आहे मी. हिचं बघा कसं लोळायचं कोळायचं चाललंय. तिचं पप्पा बाहेर गेलं तर या का गेलं तर कशाला गेलं तर ती काय माहीत नाही बरं का. तर बंद करते. आणि माझ्या सगळ्या पुऱ्या फुगलेल्या माहिती आहे का, म्हणजे दरवेळेसच फुगतात. तुला सांगून गेलं तर का काय माहीत नाही मला. तर सगळ्या पुऱ्या फुगलेल्या, असं काय नाही की ही एकच फुगली म्हणून, तर सगळ्याच फुगत्या त्या आणि छान वाटतं. <laughs> तर चला आता काय करते, माझा अवतार दाखवते ते. हा माझा अवतार. कपाटाला भांड दिसते का तुम्हाला सांगा. इथे निम्मी येते, रॅकमध्ये निम्मी येते, बेसिंगमध्ये निम्मी येते, सगळं थोडं थोडं पडलंय. आधी मी माझा चेहरा बिरा धुवून घेते, कारण मला खरंच लय गरम झालं आहे आणि कलर नीट निघाला नव्हता तर ते पण काढते. आधी तोंड धुवून येते आणि मग हे आवरते, असं करते. तर चला, हे म्हणते ते फॅन आणाय गेले तर पण काय माहीत नाही, कारण रात्री आम्हाला इतकी गरमी झालेली ना <laughs> बसच अक्षरशः आम्ही दरवाजा खिडक्या सगळं उघडलं होतं, इतकं गरम होत होतं या. तर त्यांना म्हटलं होतं मी घरी चाललंय तर घेऊन या, तिकडे दोन प फॅन आहेत, तर त्यांना तिकडचं नाही आणायचं. ते म्हणतात आपण तिकडे गेलो तर तिकडं पण असू दे ना, इथं नवीन घेऊया, नको तिथं पैसे घालवत बसायचं, असं ह्या माणसाचं काम आहे. जाऊ द्यात, कमवणारे तेच आहेत, घालवणारे तेच आहे, आपल्याला काय करायचं आहे. तर मी घेते आता तोंड धुवून आणि मग भेटते तुम्हाला. तर झालं आहे माझं, मी फ्रेश ब्रेश झालं आहे सगळं, पसारा बिसारा आवरला, पुसून पुसून घेतलं. आता फक्त भांडी घासायची राहिलेत, बघू आता. आता जेवण करायचं का भांडी घासायचं. ते आमच्या साहेबांच्यावरती ते बसलेत मोबाईल बघत, आणि एवढी सगळी भांडी पडली ती नेहमी भांडी कपाटावरती लावून टाकली बघा, आता कुठंतरी भरल्यासारखं वाटतंय. आणि दिवाबत्ती पण करून झाली, तर दिवाबत्ती पण करून झाली. तर आता चला बघू जेवायचं का काय करायचं ठरवूया. आणि आता खाली स्वयंपाक केला त्यामुळं खालीच घाण झाली होती, तरी पुसून वगैरे घेतलं आहे बघा. तिकडची पण रूम पुसून घेतली. आता सगळीकडे स्वच्छ झालं आहे, पण झालं आहे असा एक प्रॉब्लेम. तर आत्ता ह्या दोघांनी आंघोळ केली आहे मगाशी. ते बघा आधी रूम बघून घ्या, स्वच्छ आहे. ही पण आता डबल पुसून घेतलं, सकाळी पण पुसले आणि आता पण पुसले, कारण कलर खेळला होता त्यामुळं घाण झालं होतं. झालं असं ह्या दोघांनी मगाशी आंघोळ केल्या. तर हे जी तर सकाळपासून तीन ड्रेस धुवायला पडलं तो ऑलरेडी बाथरूममध्ये, आणि मगाशी पण तिनं काढून मांडलाय तो ड्रेस धुते. आता मला वाटतं मी कपडे धुवावेत आधी, नाहीतर उद्या आणखी लोड पडायचा त्या कपड्यांचा, आणि मग भांडी घासते.
असं करते. आणि रंगबिंग लावला होता ना, कॅमेरा सेट करायला मला खरं टाईम नव्हता, त्यामुळे तेवढं करत बसणे. कारण गाडी वाजली ना ते लगेच फास्टमध्ये वरती येतात. मग कॅमेरा लाव का कलर घेऊ मलाच काय कळलं नाही. त्यापेक्षा मी आधी कलरच घेतला. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं, चार्जिंगला लावून ठेवला इथं फोन.
हे झालं की आम्हाला ऐकायचं काय ऐकू नाही ऐकायला आलं.
<laughs> ते रील्स बघत बसले, ते आवाज वाढायचा आहे त्यांना, नाहीतर गाण्याचा आवाज आला का मेहनत पाणी में.
मग काय.